सर्वसामान्य नागरिकांसाठी एक अतिशय महत्त्वाची बातमी समोर येते. रेपो रेट पुन्हा एकदा जैसे थेच असणार आहे. 6.5% रेपो रेट कायम आहे. व्याज रेपो रेटामध्ये कुठलाही बदल झालेला नाहीये. महागाईचा दर कमी होण्यासाठी जानेवारी किंवा मार्च उजाडणार आहे. मात्र रेपो रेटामध्ये कुठलाही बदल केलेला नाहीये. व्याजदर जो आहे त्यामुळे त्याच्यात फार काही सर्वसामान्य नागरिकांना फटका बसेल अशी सध्या तरी चिन्ह नाही आहेत. अधिक माहिती या संदर्भात घेऊयात. निनाद झारे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. निनाद, 6.5% रेपो रेट कायम आहे, काय याचे परिणाम येत्या काळामध्ये पाहायला मिळतील?
दोन तीन गोष्टी महत्वाच्या रिझर्व्ह बँकेकडनं सांगण्यात आल्या आहेत. एक तर गेल्या क्वार्टरमध्ये म्हणजे गेल्या तिमाहीमध्ये जो विकासाचा दर खाली घसरलेला आहे तो याच्या खाली घसरणार नाही असं रिझर्व्ह बँकेचं म्हणणं आहे. त्यामुळे एकूण वार्षिक विकासाच्या दरामध्ये जे 7.2% आधी वर्षाच्या सुरुवातीला अनुमान लावण्यात आला होता तो अनुमान, जो अंदाज जो आहे तो घटवून 6.6% आणलेला आहे. पण याच्या पुढे विकास दर घटणार नाही अशी रिझर्व्ह बँकेची अटकळ आहे. दुसरं महत्वाचं म्हणजे महागाईचा दर जो वर्षाच्या सुरुवातीला म्हणजे एप्रिल महिन्यामध्ये, एप्रिल आणि मार्च, एप्रिल आणि मे या 3 महिन्यांमध्ये जो खाली गेलेला होता, बऱ्यापैकी खाली गेलेला होता, 4% आसपास गेलेला होता, तो पुन्हा एकदा 6.5% आसपास आहे आणि तो पुढच्या जानेवारी ते मार्च या दरम्यानपर्यंत खाली येण्याची शक्यता का नाही असंही RBI ने म्हटलंय. या सगळ्याचा एकूणच विचार करता व्याजाचे दर सध्या बदलणं शक्य नाही असं रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर Shaktikant Das यांनी आता जाहीर केलेलं आहे. प्रामुख्याने व्याजाचे दर गेले 1.5-1.75 वर्ष झाले. फेब्रुवारी 2023 मध्ये पहिल्यांदा व्याजाचे दर वाढवण्यात आले. तिथपासून आतापर्यंत म्हणजे जवळपास 1.5-1.75 वर्ष झालेली आहेत, व्याजाचे दर स्थिर आहेत. त्याच्या आधी कोविडच्या काळामध्ये व्याजाचे दर घटवण्यात आले होते, त्यानंतर सुद्धा 2 वर्ष व्याजाचे दर स्थिर होते. आता फेब्रुवारी 2025 मध्ये कदाचित व्याजाचे दर कमी होतील आणि होम लोन आणि EMI भरणाऱ्या सर्वसामान्य टॅक्स पेयर जो आहे, नोकरदार वर्ग जो आहे त्यांना फेब्रुवारी 2025 मध्ये थोडासा दिलासा मिळेल अशी चिन्ह आता दिसत आहेत. एकतर रिझर्व्ह बँकेच्या पॉलिसी रेटमध्ये आज CRR मध्ये कट येईल अशी, म्हणजे CRR म्हणजे कॅश रिझर्व्ह रेशो किंवा आपण ज्याला रोख राखीव गुणोत्तर असं मराठीत म्हणतो, त्या गुणोत्तरात कपात होईल अशी अपेक्षा होती, ती सुद्धा झालेली नाही. या दोन्ही आणि व्याज दरात सुद्धा कपात झालेली नाही. त्यामुळे बाजाराने याकडे याला थम्सअप देण्याऐवजी बाजार पडलेला आहे. निफ्टी आणि सेन्सेक्स दोन्हीही घसरलेले आहेत आज सकाळच्या तुलनेत. जवळपास बँक निफ्टी 400 अंकांनी आणि निफ्टी साधारण 100 पॉईंट खाली आहे. सेन्सेक्स सुद्धा 100 ते 125 पॉईंट्सने वरच्या पातळीवरनं घसरलेला आहे.
अगदी निनाद, पण महागाईचा दर यामुळे कमी होण्याची शक्यता वर्तवली जातीये का आणि साधारण तो महागाईचा दर कधी कमी होईल?
महागाईचा दर रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर Shaktikanta Das यांचं पॉलिसी स्टेटमेंट सध्या सुरू आहे. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे महागाईचा दर जो सध्या आहे तो जानेवारी ते मार्च या हे जे क्वार्टर आहे, म्हणजे चौथं क्वार्टर जे आहे, तिमाही, चौथी तिमाही जी आहे त्यामध्ये घटेल. सध्या तरी हा डिसेंबर महिना आणि जानेवारी महिन्याचा अर्धा भाग इथे या पुढच्या महिन्याभरात तरी महागाईचा दर कमी होईल अशी शक्यता नाही. पण पुढच्या काळात म्हणजे पहिल्या पंधरवड्यानंतर, जानेवारीच्या पहिल्या पंधरवड्यानंतर ते मार्चच्या शेवटापर्यंत महागाईचा दर खाली खाली जात राहील आणि शेवटी वर्षाच्या शेवटी तो 4.5% आसपास राहील
नक्कीच.
किंवा 4.8% आसपास राहील असं भाकीत रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर Shaktikanta Das यांनी आताच वर्तवलेलं.
नक्कीच, धन्यवाद निनाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.